दिवाळी आली की सगळे लोक नवीन कपडे, फटाके, सजावट या सगळ्या गोष्टींमध्ये व्यस्त असतात. पण स्मार्ट ट्रेडरचे लक्ष एका गोष्टीकडे असते, ते म्हणजे मुहूर्त ट्रेडिंग. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मागील 5 वर्षात निफ्टीने मुहूर्त ट्रेडिंग दिवशी प्रत्येक वेळा पॉझिटिव्ह ओपनिंग दिली आहे. तुम्ही जर निफ्टीचा गेल्या 5 वर्षाचा मुहूर्त ट्रेडिंगचा जर डेटा चेक केला तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की मुहूर्त ट्रेडिंग दिवशी निफ्टीमध्ये ऑलमोस्ट 100 पॉईंटच्या आसपासची आपल्याला पॉझिटिव्ह ओपनिंग बघायला मिळत आहे. तर तो डेटा मी काढला आहे, तर सिंपल तो डेटा मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होतील. तर आपण गेल्या 5 वर्षाचा मुहूर्त ट्रेडिंगचा डेटा इकडे निफ्टीचा काढलेला आहे. 2020 पासून 2024 पर्यंत तुम्ही जर बघितलं तर 2020 साली निफ्टीमध्ये 104 पॉईंटची गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळाली होती. 2021 साली निफ्टीमध्ये 106 पॉईंटची गॅप अप ओपनिंग झाली. 2022 साली सर्वात जास्त म्हणजे 160 पॉईंटची गॅप अप ओपनिंग आपण मुहूर्त ट्रेडिंग दिवशी बघितली. 2023 साली निफ्टीमध्ये 122 पॉईंटची गॅप अप ओपनिंग झाली आणि गेल्या वर्षी म्हणजेच 2024 साली निफ्टीमध्ये 97 पॉईंटची गॅप अप ओपनिंग झाली. म्हणजे गेल्या 5 वर्षाच्या डेटावरून आपल्याला एक गोष्ट समजते की निफ्टीमध्ये मुहूर्त ट्रेडिंग दिवशी 100 पॉईंटच्या आसपासची आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळत आहे. तर याचा अर्थ असा आहे की दिवाळीच्या आधीच मार्केटमध्ये एक प्रकारची पॉझिटिव्ह भावना आणि बाईंग एनर्जी तयार होते. तर याच गोष्टीचा फायदा घेण्यासाठी आपण तयार करणार आहोत muhurat trading 2025ची BTST option trading strategy. तर मित्रांनो, तुम्हाला जास्त डोकं लावायची काही गरज नाहीये. या व्हिडिओमध्ये मी ज्या गोष्टी सांगतोय त्या गोष्टी तुम्हाला केअरफुली ऐकायच्या आहेत आणि त्याच तुम्हाला अप्लाय करायच्या आहेत. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या मुहूर्त ट्रेडिंगमध्ये फायदा होऊ शकतो. हा प्लॅन मी गेल्या वर्षी 2024ला मुहूर्त ट्रेडिंगमध्ये अप्लाय केला होता आणि मला तिकडे फायदा झाला होता, म्हणूनच मी स्ट्रॅटेजी तुम्हाला शेअर करतोय. त्याच्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजतील. खूप बेसिक आणि सिम्पल आहे, आपल्याला जास्त काही रॉकेट सायन्स करायचं नाहीये. तर येणारी मुहूर्त ट्रेडिंग मंगळवारी म्हणजेच 21 ऑक्टोबर 2025ला आहे. तर सोमवारी 20 तारीख आहे, तर सोमवारी मार्केट ओपन होणार आहे. तर सोमवारी निफ्टीची एक्सपायरी आहे आणि मंगळवारी निफ्टीची नवीन एक्सपायरी सुरू होईल. तर सिम्पल, सोमवारी ज्यावेळेस nifty ओपन होईल त्यावेळेस निफ्टीला आपल्याला ऑब्झर्व करायचं आहे. पूर्ण दिवस निफ्टीला आपण काय करू, ऑब्झर्व करू आणि त्यासोबतच ग्लोबल सेंटिमेंट आपल्याला चेक करायचे आहेत. ग्लोबल सेंटिमेंट आणि निफ्टीमध्ये आपल्याला मोमेंटम कशी आहे ते बघणं गरजेचं आहे. 3-3:30च्या आसपास म्हणजे 3:15 3:20च्या आसपास आपल्याला बघायचं आहे की nifty कुठे मुवमेंट करते किंवा निफ्टीची क्लोजिंग कशी होईल. निफ्टीची ओपनिंग जिकडे होईल त्याच्यावरती जर निफ्टीची क्लोजिंग होत असेल आणि ग्लोबल सेंटिमेंट जर पॉझिटिव्ह असतील तर आपल्याला काय करायचं आहे, नेक्स्ट एक्सपायरीचा आपल्याला निफ्टीचा ॲट the मनी किंवा इन the मनीचा जो ऑप्शन असेल तो आपल्याला वन लॉटमध्ये कॅरी करायचा आहे. काय करायचं? ॲट the मनी किंवा इन the मनीचा जो ऑप्शन आहे तो आपल्याला कॅरी करायचा आहे. यात एक फायदा काय आहे तर मंगळवारी निफ्टीची नवीन एक्सपायरी सुरू होईल, त्याच्यामुळं फार असा प्रीमियम डिके आपल्याला बघायला मिळणार नाही. त्याच्यामुळे आपण एक ॲट the मनी किंवा इन the मनीचा ऑप्शन आपण कॅरी करू. जर तुमचं कॅपिटल जर ठीकठाक असेल तर तुम्ही डेफिनेटली इन the मनीचा ऑप्शन बाय करू शकता. तुमच्याकडे जर कॅपिटलचा इश्यू असेल तर तुम्ही काय करू शकता, ॲट the मनीचा एक ऑप्शन बाय करू शकता. जास्त लॉट आपल्याला बाय करायचे नाहीत, फक्त आपल्याला एक लॉट बाय करायचा आहे. तर गेल्या 5 वर्षामध्ये nifty ज्या प्रकारे 100 पॉईंटच्या आसपासची गॅप अप ओपनिंग देते तर ती स्ट्रॅटेजी आपल्याला यूज करायची आहे. यावर्षी देखील आपल्याला निफ्टीमध्ये 100 पॉईंटच्या आसपासची गॅप अप ओपनिंग बघायला मिळू शकते, कारण गेल्या 7 वर्षात तुम्ही जर डाटा चेक केला तर गेल्या 7 वर्षामध्ये निफ्टीमध्ये आपल्याला पॉझिटिव्हच मुवमेंट बघायला मिळाली होती. तर मार्केट फक्त 1 तास ओपन राहणार आहे, त्याच्यामुळं मॉर्निंगमध्येच आपल्याला बघायचं की मार्केटचा मुवमेंट कुठे होते. जर मार्केटमध्ये पॉझिटिव्ह मुवमेंट येताना दिसेल तर आपण होल्ड करू शकतो, किंवा ज्यावेळेस ओपनिंग होईल त्यावेळेसच आपला जो BTST trade आहे तो आपल्याला तिकडे एक्झिट करायचा. जरी फ्लॅट ओपनिंग झाली तर फ्लॅट ओपनिंगमध्ये आपण काय करू, फ्लॅट ओपनिंगमध्ये मार्केटची मुवमेंट कोणत्या डायरेक्शनला होते हे बघणं गरजेचं आहे. जर निफ्टीची मुवमेंट जर पॉझिटिव्ह राहिली तर नक्कीच आपण होल्ड करू शकतो आणि आपल्या 10-15 पॉईंटच्या आसपास आपण तो ट्रेड एक्झिट करू शकतो आणि प्रॉफिट करू शकतो. त्यानंतर आपल्याला कोणताच ट्रेड तिकडे प्लॅन करायचा नाहीये. जे पण आपल्याला BTST मध्ये प्रॉफिट होईल ते आपल्याला मार्केटमध्ये बुक करायचं आहे आणि मुहूर्त ट्रेडिंगचा सेशन क्लोज करायचा आहे. तर ही सिम्पल आणि बेसिक स्ट्रॅटेजी फक्त फक्त आणि फक्त गेल्या 5 वर्षाचा डेटावरून आपण ही स्ट्रॅटेजी अप्लाय करणार आहे. तुम्हाला ही स्ट्रॅटेजी कशी कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगू शकता. लक्षात ठेवा, muhurat trading म्हणजे फक्त शुभ वेळ नाहीये, तर तो आहे डेटा, डिसिप्लिन आणि सायकोलॉजी याचा सुंदर संगम. या दिवाळीत आपण अंदाजावर नाही तर डेटा आणि लॉजिकवर विश्वास ठेवून प्रॉफिट कमवायचा आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.